आपण पाहताय महाधुरळा.
Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अध्यक्षपदी अखेर माजी उपमहापौर रविकिरण इंगवले यांची निवड झालेली आहे. कोल्हापूर शहर, उत्तर, दक्षिण आणि करवीर या तीन मतदारसंघासाठी त्यांची जिल्हाप्रमुख म्हणून निवड झालेली आहे. गेले दोन तीन महिने यासाठी अनेकांची फिल्डिंग लागली होती. विराज पाटील, हर्षल सुर्वे, राजू यादव, अभिजित साळोखे अशा अनेकांनी या पदासाठी फिल्डिंग लावली होती. अखेर रविकिरण इंगवले यांनी यामध्ये बाजी मारलेली आहे. संजय पवार यांची उपनेते पदावर निवड झाल्यानंतर या पदावर इतर व्यक् <clears throat> कार्यकर्त्याची निवड व्हावी यासाठी प्रयत्न सुरू होते. त्यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली होती. त्यामध्ये अखेर रविकिरण इंगवले यांनी बाजी मारलेली आहे. इंगवले हे स्थायी समितीचे माजी सभापती, माजी उपमहापौर आहेत. अनेकदा ते कोल्हापूर महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. गेले काही वर्षे ते शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून काम करत आहेत. शिवसेनेत अलीकडं दोन गट पडलेले आहेत. मुळातच गेल्या वीस पंचवीस वर्षापासून शिवसेनेत गटबाजी ही नवीन नाही. अशावेळी आता इंगवले यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. संजय पवार, विजय देवणे, हर्षल सुर्वे यांच्यासह अनेकांना सोबत घेऊन त्यांना काम करावे लागणार आहे. यापुढे संघटना वाढवण्यासाठी आपण सक्रिय राहू अशी प्रतिक्रिया इंगवले यांनी महाधुरळा प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केलेली आहे. सध्या महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर आहेत. महापालिकेत सध्या मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत. इनकमिंग, आउटगोईंग गोईंग सुरू झालेलं आहे. अशावेळी शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढवण्याचं मोठं आव्हान रविकिरण इंगवले यांच्या समोर राहणार आहे. पाहूया आता यापुढील त्यांची एकूण वाटचाल. धन्यवाद.